Narayangaon तालुका जुन्नर येथे हातात कोयता घेऊन व कमरेला पिस्तूल लावून दहशत करणाऱ्या एक जणाला नारायणगाव पोलीस स्था- व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वारुळवाडी येथील ठाकरवाडी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर बुधवार दिनांक तेवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एक जण बनावट पिस्तूल कमरेला लावून हातात कोयता घेऊन दहशत करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी नारायणगाव पोलिसांसह ठाकरवाडी येथे जाऊन कमरेला पिस्तूल लावून व हातात कोयता घेऊन हातवारे करत दहशत करताना आढळून आलेल्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने व नारायणगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. या आरोपीचे नाव अनिल सुनील जाधव, राहणार ठाकरवस्ती, वारुळवाडी, तालुका जुन्नर असे असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार दाते करत असून ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अपर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक विनोद धुर्वे, पोलीस कर्मचारी मंगेश लोखंडे, शैलेश वाघमारे, दत्ता ढेंबरे, हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांच्या संयुक्त पथकाने केली. या बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.